तुम्हाला का नाही एक म्हणजे अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो तुमच्या संग बोलायचा आहे. कसं आहे तुम्हाला सांगू का, आपण जी बसतो ना तर ती जागा म्हणजे तो पाट असू दे किंवा खुर्ची असू दे, कधीच कुणाला द्यायची नसते. एक वेळ आपण जेवत असतो ना, ते ताट दुसऱ्याला दिलेलं चालतं, काय त्याचं एवढं काय वाटत नाही. पण जो आपला पाट असतो किंवा आपली खुर्ची असते ना, ती कधीच कुणाला द्यायची नसते. आणि जर आपण कधीतरी कुणाच्या तरी ऑफिसमध्ये जर गेलो, काय एखादा साहेब असेल किंवा कुणी पण असू दे, आणि तिथपर्यंत म्हणजे त्या खुर्चीला आपण जर लायक नसलो, काय म्हणजे आपली ती खुर्चीच नाही, तर त्या खुर्चीमध्ये सुद्धा कधी बसू नये, चुकूनही कधी कोणी बसू नये त्या खुर्चीमध्ये. कारण कसं असतं माहिती आहे का, त्या खुर्चीतून आपण चुकून जर त्या खुर्चीत बसलो आणि जर त्या खुर्चीतनं आपल्याला उठवलं काय, तर तेव्हा आपल्याला एवढं वाईट वाटेल ना का अरे त्या आपण त्या खुर्चीत बसलो ना, आपण आपल्याला त्याने उठवलं तर आपल्याला लय वाईट वाटेल. त्यामुळं एक वेळ उभं राहिलेलं चालेल, पण कधी कुणाच्या खुर्चीत बसायचं नाही. आणि जी आपली जागा आहे ना, ती जागासुद्धा कधी कुणाला द्यायची नाही. हां, एवढं लक्षात ठेवा. माझं लय महत्त्वाचं, लय महत्त्वाचं आहे हे. आता मी जे बोलले ना, लय महत्त्वाचा आहे हा विषय. तो कुणाला समजेल किंवा कुणाला समजणार नाही, पण लय महत्त्वाचा विषय आहे हा. तसा जर विचार केला ना, खोलवर जर विचार केला ना, तर विषय लय महत्त्वाचा आहे. आणि वरवर विचार केला तर मग काय एवढा महत्त्वाचा नाही. एक वेळ जेवताला ताट दुसऱ्याला द्यावं, पण आपलं बसलेली जागा कधीच कुणाला द्यायची नाही. परत नंतर पश्चाताप करून त्याचा काही उपयोग नसतो आणि शेवटी पश्चाताप करायची वेळ येत असते माणसाला. म्हणून सांगते, जरी आपला मुलगा जरी त्या मुलगा असू दे ना तो मुलगी असू दे, त्या खुर्चीत जर बसलेली असली, ऑफिसमध्ये आपण गेलो त्या, तर त्या खुर्चीत बसायचा आपला अधिकार नसतो, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं बसलेली जागा, बसलेली खुर्ची, बसलेला पाट असू दे, जागा असू दे, आपले कधीच कुणाला द्यायची नाही. तुम्हाला पटलं असेल ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आहे थोडासा अनुभव, डोक्यात विचार आलेला माझ्या, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काय झालं, दुपारी असाच म्हणजे विचार आला होता, तर म्हणलं चला बघूया व्हिडिओ बनवून. बघितला तर बघितला, नाही बघितला तर काय आपल्याला एवढा फरक काय पडत नाही. पण सांगायचा उद्देश एवढाच आहे की जेवत्याला ताट द्यावं पण बसल्याला पाट कोणाला देऊ नये, ही म्हण पण आहे. तर ही म्हण खरी आहे, हेच मला तुम्हाला सांगायचे आहे. ही म्हण जी आहे ना ती खरी आहे.
बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत पण नसेल. पण बघा तुम्हाला पटतंय का? पटलं तर होय म्हणा, नाही पटलं तर विषय सोडून द्या. आपण काय एवढी कुणाला जबरदस्ती करत नाही. आवडलं तर लाईक करा, एखादी छानशी कमेंट करा. बाय बाय सगळ्यांना.